शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे चक्क 1.5 तास चर्चेत. तर साहेब, तुम्हाला बालकल्याण विभागाचा अनुभव, आमची समस्या सोडवा, आशा सेविकांची खासदारांना विनंती. बघा सर न्यूज NMP वर. नमस्कार, जय हिंद, भारत, जय श्रीराम. न्यूज NMP आपले सर्वांचे स्वागत आहे. आज बघा sangamner शहरातील काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षक, NEWS NMP मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, आज आपण बातमी होणार आहोत ती sangamner शहरातून आणि बातमी आहे ती आशा सेविका गट प्रवर्तक यांच्या आजच्या उपोषणाच्या चौथ्या दिवसाची. आणि या उपोषणाला भेट दिलेली आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी. या ठिकाणी आशा सेविका आणि गट प्रवर्तक यांनी भाऊसाहेब वाकचौरे यांना लेखी पत्र दिलेलं आहे आणि आपल्या मागण्या त्या लेखी पत्रामध्ये मांडलेल्या आहेत. प्रेक्षकांनो, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे हे अहमदनगर जिल्ह्याचे बालकल्याण विभागामध्ये उपमुख्य अधिकारी म्हणून देखील यांनी काम केलेली ही व्यक्ती आहे आणि अंगणवाडीच्या महिलांचा देखील असाच प्रश्न मार्गी लावल्याचा त्यांचा दांडगा अनुभव असल्या कारणाने या महिला भगिनींनी त्यांना लेखी पत्र देऊन साहेब, आमच्या मागण्या लवकरात लवकर मान्य करून GR काढण्यात यावा अशा आशयाचं निवेदन माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांना दिलेले आहे. यावेळी sangamner panchayat समिती सदस्य तथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख अशोक सातपुते, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे sangamner तालुका प्रमुख संजय फड, sangamner शहर संघटक रवींद्र उर्फ पप्पू कानकाटे, दीपक साळुंके आदी शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघूया सविस्तर वृत्तांत न्यूज NMPच्या माध्यमातून.
आज या ठिकाणी आशा सेविका आणि गट प्रवर्तक यांना पाठिंबा देण्यासाठी हे खासदार आहे हे सर्वांनाच माहिती आहे, परंतु यांच्यामध्ये एक गुण हा देखील आहे आणि तो एकदम भक्कम गुण म्हणजे बालकल्याण विभागाचा यांना दांडगा अनुभव आहे. असे भाऊसाहेब वाकचौरे या ठिकाणी आलेले आहेत. सर, आपण यांना या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी आलेलो होतो. आपल्याला म्हणजे तुम्हाला यांच्या बऱ्याचशा काही माहिती तर पहिल्यापासूनच आहे. आज पण तुम्ही बराच वेळ यांना दिला आणि त्या वेळेतून तुम्ही काही माहिती घेतली. काय तुमचा अनुभव यांना कसा तुम्ही प्रदान करणार आणि त्यांना या उपोषणामध्ये कशी मदत करणार आपण?
आशा सेविका यांचं काम एकूण जर सर्व पाहिलं तर खऱ्या अर्थानं नव्या पिढीला जन्म देणाऱ्या ज्या माता आहेत आणि नव्या पिढीचं संगोपन ज्यामध्ये सामावलेलं आहे, अशा आरोग्याच्या सुविधा आहे, म्हणजे लसीकरण असेल, मार्गदर्शन असेल, अशा मोठं काम जे या भगिनी करतायत आणि ज्यांची खरं म्हणजे ज्यांनी करोनाच्या साथीमध्ये आजारपणामध्ये जे प्रचंड काम करून दाखवलं आणि समाजाला एक दिशा दिली की ज्या वेळेला कोणी त्या आजारपणामध्ये कोणी जवळ येत नव्हतं, अशा वेळेला या भगिनी स्वतःचा जीव धोक्यात घालून त्यांनी अनेक भगिनींचे, अनेक माणसांचे, अनेक गावांचे जीव वाचवलेले आहेत. आणि अशा या भगिनींना आज रस्त्यावर इथे बसावं लागतं, हे मोठं दुर्दैव आहे. एका बाजूला राज्याचे आरोग्यमंत्री माननीय तानाजी सावंत म्हणतात की यांना आम्ही इतका इतका पगार 60,000 किती 7,000 आणि गटप्रवर्तकाला 10,000 पगार आम्ही त्यांना जाहीर केला. अशा प्रकारच्या घोषणा त्यांनी केल्या. त्या घोषणा टीव्हीवर आम्ही पण पाहिलेल्या आहेत आणि त्या घोषणांची खऱ्या अर्थानं अंमलबजावणी व्हावी, खऱ्या अर्थानं या मागणीसाठी आज या रस्त्यावर येऊन बसलेल्या आहेत. आझाद मैदानावर देखील अत्यंत वाईट अवस्थेमध्ये या भगिनी तिथे हे आंदोलन करीत आहे. या आंदोलनाला आमच्या शिवसेना पक्षाच्या वतीनं माझा या ठिकाणी जाहीर पाठिंबा मी दिलेलाच आहे आणि आमच्या वरिष्ठ नेत्यांना देखील या प्रश्नामध्ये लक्ष घालण्यासाठी देखील मी आग्रही असणार आहे. खरं म्हणजे सांगितलं पाहिजे की एका बाजूला सरकारमध्ये इतकी विषमता आहे, एका बाजूला 8 तास काम करणारे, 4 तास काम करणारे यांना मात्र पगाराच्या 4 आकडीमध्ये पगार दिला जातो, 3 आकडीमध्ये पगार दिला जातो, परंतु या करणाऱ्या आमच्या ज्या भगिनी की या त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ काम करतात. खरं म्हणजे सरकारने देशामध्ये खरं 7वा वेतन आयोग, त्यामध्ये असलेले वेगळे पगार, कंत्राटी कामगारांना असलेले वेगळे पगार, आजही देखील मिनिमम वेजेस ऍक्ट प्रमाणे जर पाहिलं तर माणसाची गुजराण व्हायला महागाईच्या निरीक्षणाप्रमाणे एका व्यक्तीला किती पगार पाहिजे? कमीत कमी 10,000 पगार पाहिजे. आणि या म्हणता 7,000च द्या. मी तर म्हणतो 7,000 सुद्धा हा आजच्या महागाईमध्ये फार कमी आहे. मी यांच्या कामाच्या मोबदल्याचा विचार करा. मी तर म्हणे 10,000 पगार यांना द्या, 10 पेक्षा जास्त पगार द्या. आणि आमच्या गटप्रवर्तक असतील त्यांना देखील 20,000 पेक्षा जास्त पगार द्या. आणि प्रवास भत्ता, तर म्हणजे सरकारच्या इतक्या सुविधा अधिकाऱ्यांना असतात, कर्मचाऱ्यांना असतात की कुठे गेलं की त्यांना साऱ्या सुट्ट्या आहेत. आज आठवडा 5 दिवसाचा झालाय, त्यांना शनिवार सुट्ट्या आहेत, त्यांना सुट्टी कधी माहितीच नाहीये, जेवणही माहित नाही वेळेवर, तर सुट्टी कसली माहिती आहे. आणि हाक आली की यांना डॉक्टरची हाक आली की यांना जावंच लागते, मग सकाळी जावं लागते, निम्म्या रात्रीला जावं लागते. जर माता गरोदर असेल आणि तिला जर प्रसूतीच्या वेदना होत असेल तर त्या धावून जाण्याची पहिली कोण असेल ती आमची भगिनी, आशा भगिनी आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं अत्यंत आरोग्य दूताचं काम करणारी भगिनी आहे आणि हिच्या बाबतीमध्ये सरकारची भूमिका अत्यंत निष्क्रिय आहे जी दिसून आलेली आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी जाहीर करतो, जाहीर सांगू इच्छितो की सर्वात जास्त प्राधान्य फक्त फक्त कोणाला द्या, आमच्या आशा सेविकेंना द्या, आशा आणि त्याच्याबरोबर तिचं काम करणाऱ्या गट प्रवर्तक असतील. म्हणजे हा संवर्ग जो आहे तर म्हणजे या संवर्गाला खऱ्या अर्थानं सरकारने आता खूप चांगल्या प्रकारचं वजन किंमत देण्याची गरज निर्माण झालेली आहे. कारण आज सर्व प्रश्न आरोग्याशी निगडीत झालेले आहे. ग्रामीण भागामध्ये काय आरोग्याचे प्रश्न आहेत हे सर्वांना माहित आहेत. खूप बोलतायत, खूप सांगतायत. मी परमेश्वराला अशी प्रार्थना करतो की सरकारचं अधिवेशन चालू आहे आणि हे सर्व अधिवेशनामध्ये घोषणा होऊन जाऊ दे आणि आमच्या सर्व या भगिनींना एक प्रकारचा आनंद लाभू दे. आणि भविष्यामध्ये मला देखील या आशा सेविकांचे प्रश्न भविष्यामधून माझ्या हातून सुटण्यासाठी आणि मला निश्चितपणे मी तुमचा खरा म्हणून सांगतो, तुमचा खरा भाऊ म्हणून सांगतो की मी आयुष्यामध्ये मी आतापर्यंत जे अशा तुमच्या प्रकारचे प्रश्न आहेत ते सोडवण्यात मला आनंद मिळाला आहे. त्या झोपडीत त्या वेदना मला माहित आहेत. तुमच्या सर्व काय आता तुम्ही इथं बसलात, तुमच्या डोक्यात घरचे काय हे सगळे मला जाणीव आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये तुमच्या प्रश्नाची तड लावण्यासाठी, सोडवण्यासाठी मी सतत सतत तुमच्या बरोबर असेल आणि तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी देखील मी माझं जीवाचं रान करीन आणि तुम्हाला शब्द देतो आणि तुम्हाला अत्यंत मनापासून शुभेच्छा देतो. या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे, तुम्ही लढत राहा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत.
नमस्कार. आज इथं आमच्या आशा सेविका व गटप्रवर्तकांचा इथं चुलबंद उपोषण होतं. या चुलबंद उपोषणासाठी आपला माणूस आणि आपल्या हक्कासाठी जे लढणारे आहेत माननीय खासदार शिवसेना भाऊसाहेब वाकचौरे हे आले. हे आले, यांनी आम्हाला पाठिंबा दिला, मोलाचं मार्गदर्शन दिलं. आम्ही खूप म्हणजे त्यांचे मोलाचं मार्गदर्शन ऐकून किंवा पाठिंबा त्यांचा ऐकून खूप
साहेब नमस्कार, वाकचौरे बोलतो, माजी खासदार.
आभार मानतो.
नमस्ते, बोला ना, असं म्हटलं सर, बोला.
मी यासाठी फोन लावला की या आशा सेविका ज्या आहेत, आशा वर्कर ज्या आहेत,
हो सर.
या उपोषणाला बसल्यात, आझाद मैदानावर आहेत, आता तालुक्याला जे संगमनेर तालुक्याला बसलेले आहेत, त्यांचा आता ते त्यांचा रिसर्च मागण्यासाठीच ते बसलेले आहेत.
हो सर. हो सर.
पण त्या नोटिसा वगैरे जातात, त्यामुळे ते डिस्टर्ब होतात, आणखी घाबरून जातात. एका बाजूने इकडं आणि तिकडनं तुमच्या नोटिसा म्हटलं जरा थोडस त्याच्यात थोडस तुम्ही कमी करणार नाही, तुम्ही घरी पाठवलं नाही आम्हाला माहित आहे, पण ते त्यापेक्षा कसं त्यांना थोडस त्या मदत करते त्या दृष्टीने मदत करा जरा.
बर बर, चालेल सर.
आता सुटेल, शासनाला गंभीर दखल घ्यावीच लागेल ना. चालू आहे अधिवेशनात कालही चर्चा झालेली आहे.
हो, काल चर्चा झाली त्याच्यावर.
हो साहेब.
चालेल सर.
तेच त्यासाठी मी फोन केला. मला बऱ्याच जणी तक्रार केली, आम्ही सारख्या नोटीस चालेल म्हणलं होणार नाही दुसरं.
चालेल सर.
चालेल सर, चालेल, ओके ओके.
हो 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 हो.